yawal शहरात सोमवारी आमदार श्री चौधरी यांनी भेट दिली होती. या भेटीदरम्यान त्यांनी मोरे कॉम्प्युटरमध्ये जाऊन मोरे कॉम्प्युटरचे व्यवस्थापक सतीश मोरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. सतीश मोरे यांना नुकतेच AICPEचे सर्वश्रेष्ठ सन्मानपद मिळाले व त्यांचा नागपूर येथे गुणगौरव झाला होता. तेव्हा त्यांना मिळालेल्या या सन्मानाबद्दल आमदार श्री चौधरी यांनी त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. yawal येथे मोरे कॉम्प्युटर आहे. या मोरे कॉम्प्युटरचे संचालक सतीश मोरे यांना नुकतेच नाशिक येथे एका भव्य कार्यक्रमामध्ये सन्मानित करण्यात आले होते. याची माहिती आमदार श्री चौधरी यांना मिळाल्यानंतर आमदार श्री चौधरी यांनी yawal येथे येऊन मोरे कॉम्प्युटर गाठले आणि तेथे जाऊन त्यांनी सतीश मोरे यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खानसह मान्यवरांची उपस्थिती होती. yawal शहरातील यश एजन्सीमध्ये पुन्हा बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर लकी ड्रॉमध्ये आपल्याला सहभाग घेता येणार आहे व आपल्याला अनेक बक्षिसं मिळवता येणार आहेत. ही ऑफर 7 september 2024 ते 14 नोव्हेंबर 2024 दरम्यान आहे. तेव्हा त्वरा करा. आपल्याला जर काही इलेक्ट्रिकल साहित्य, गृह उपयोगी वस्तू, मोबाईल फोन खरेदी करायचा असेल तर आजच भेट द्या यश एजन्सी yawal.